नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील जुलै महिन्यातील होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे मकर राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 6 जुलै या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये वास्तव्य करतोय. 12 जुलै या दिवशी मंगळ ग्रह वृषभ राशीमध्ये वास्तव्य करतोय. 16 जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये वास्तव्य करतोय. 19 जुलै या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय आणि महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे 31 जुलैला शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. मग हे ग्रह ज्यावेळेला आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला यांचे परिणाम मकर राशीच्या जातकांवरती कशा प्रकारचे असणार आहेत. मित्रांनो, याचबरोबर एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या, संकट, अडचणी असेल, मुलांचं शिक्षण झालंय, करिअर कुठलं निश्चित करावं, नोकरी लागत नाहीये, मग व्यवसाय करू की मी नोकरी करू, किंवा कुठल्या धंद्याचा मी काही कुठल्या सुरुवातीचा विचार करण्याचा विचार करतोय, मग आता तो निर्णय घेतलेला योग्य असेल का? विवाहासाठी वय झालंय, लग्न होत नाहीये, स्थळ अगदी घरापर्यंत येतंय आणि निघून जात आहे. या सगळ्या अडचणी अनेक माझ्या जीवनामध्ये येत आहेत. कोर्ट असेल, केस असेल तर केसची तारीख वारंवार पडते, मग कुठला काही मी आध्यात्मिक मंत्र, अनुष्ठान किंवा कुठला काही उपाय करू शकतो का? यासाठी मार्गदर्शन स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील आणि त्या अनुषंगानं तुम्ही नक्कीच तुमच्या जीवनातला त्रास कमी करू शकतात, ही गोष्ट नक्की. मकर राशी प्रथम स्थान, ज्याला आपण लग्नभाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी शनी देवता हा द्वितीय स्थानामध्ये आलेला आहे. शनी म्हटलं की थोडंसं मंदत्व येतं, परिवारामध्ये थोडंसं आळसाचं वातावरण तयार होणार आहे. एवढ्यात तुम्हाला काम करण्याचा उत्साह जो होता ना तो थोडासा कमी जाणवतो आहे. काम तुम्ही पूर्वी खूप करायचे, परंतु या महिन्यामध्ये थोडंसं आळसाचं वातावरण आणि कुठले काम करूच नाही, घरामध्ये आराम करावा अशी भावना सतत तुमच्या मनामध्ये येईल. महिन्यातले 1-2 दिवस आराम केला तरी काही बिघडत नाही, परंतु स्वतःच्या प्रकृतीच्या मनानं सुद्धा आपण काम केलं पाहिजे आणि त्याला जर गरज असेल शरीराला तर नक्कीच आराम दिला पाहिजे. द्वितीय स्थान, याला धनस्थान असं म्हणतात. इथे स्वराशीचा शनी आलेला आहे. परिवारातील लोकांकडनं सुद्धा कौटुंबिक परिवाराला चालवण्यासाठी आर्थिकतेची मदत होणार आहे. याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही मकर राशीचे लोक या महिन्यामध्ये घेणार आहात. तृतीय स्थान, येथे राहू ग्रह आलेला आहे आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा पंचम स्थानामध्ये स्थित आहे.
ज्या वेळेला पराक्रम स्थानाचा मालक हा ज्या वेळेला पंचम स्थानामध्ये स्थित होतो त्यावेळेला मित्रांनो तुमच्या प्रगतीचा ओघ हा खऱ्या अर्थानं परिपूर्णत्वाकडे जातो. एखादं शिक्षण तुम्ही करायला घेतलंय ज्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येत होते, ते पूर्ण होईल की नाही माझाच माझ्यावरती विश्वास नव्हता, मग या महिन्यामध्ये त्या गोष्टी ते योग 100% पूर्ण होतील. आणि तुम्ही कुठल्याही प्रकारचा व्यापार उद्योगधंदा जरी सुरू केला असेल आणि मनामध्ये जर तुम्ही भाव ठेवला की मी हे करू शकतो, फक्त मनामध्ये वाईट निगेटिव्ह विचार येऊ देऊ नका की माझ्याकडनं हे होईल की नाही, होणारच असं म्हणा आणि पुढे चला. चतुर्थ स्थान इथे मेष राशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा पंचम स्थानामध्ये आलेला आहे. मंगळ ग्रह हा 12 जुलैपासून पंचमामध्ये वास्तव्य करतो. तुमच्या जीवनामध्ये या महिन्यामध्ये चांगली वास्तू घेण्याचा योग, जमीन घेण्याचा योग, याचबरोबर चांगल्या प्रकारचं वाहन, मग ते नवीन असू शकतं किंवा जुनंही असू शकतं, आणि त्यामुळे तुमच्या व्यापार उद्योगधंद्याला एक मोठा असा इम्पॅक्ट पडू शकतो, म्हणजे प्रगतीची गोष्ट घडू शकते. बऱ्याच वेळेला आपण ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करत असू, बऱ्याच वेळेला आपल्याला आपल्या शेतीच्या उद्योगधंद्यासाठी लागणाऱ्या काही मशिनरी घ्यायच्या होत्या, मग मी आत्ताच्या काळानुसार शेती करावी की जुनी जी पूर्वी नांगर घेणं असेल किंवा मग हळूहळू पद्धतीनं जसं शक्य होईल या पद्धतीनं करत असेल तेच करू. तर तुम्ही नवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग तुमच्या शेतीमध्ये करा, यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल आणि नवीन चांगली शेतजमीन तुम्ही घ्याल. पंचमस्थान, या स्थानाला संततीचं स्थान म्हटलं. या पंचमामध्ये गुरु आणि मंगळ हे दोन ग्रह एकत्र आलेले आहेत. मंगळ ग्रह ज्यावेळेला वृषभ राशीला स्थित होतो त्यावेळेला मनासारखी व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये येणं ही गोष्ट अत्यंत मनासारखी घडते. आणि या स्थानाचा स्वामी ज्यावेळेला सप्तमात जातो आणि या सप्तमामध्ये सूर्य आणि शुक्र हे दोन ग्रह ज्यावेळेला एकत्र येतात त्यावेळेला प्रेमविवाह 100% होतो, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. फक्त आपल्या परिवाराला या विषयामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व केलं पाहिजे, परिवाराला माहिती दिली पाहिजे, मगच तुम्ही पुढे गेला पाहिजे. गुरुग्रह इथे असल्या कारणानं शिक्षणामध्ये अडलेले, पाठीमागे काही आपण विषयांमध्ये नापास झालेला असाल, फेल झालेला असाल, त्यामध्ये उत्तीर्ण व्हाल, परत तुमचा शिक्षणाचा आलेख हा वाढेल आणि तुम्ही त्यामध्ये यशस्वी व्हाल. षष्ठ स्थान, या स्थानाला रोगाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा अष्टम स्थानामध्ये स्थित झालेला आहे 19 जुलैपासनं. हा विपरीत नावाच्या राजयोगामध्ये स्थित झालेला आहे. आणि ज्या वेळेला षष्ठेश अष्टमात जातो, विपरीत राजयोग म्हणजे प्रतिकूल परिस्थितीला सुद्धा अनुकूल करणे. नोकरीचे योग नव्हते, मला वाटलं नव्हतं माझी एवढी अचानक प्रगती होईल, मी एखाद्या ठिकाणी काम करत होतो, मला वाटलं नव्हते ते परमनंटचं लेटर मला देतील. या सगळ्या गोष्टी तुम्हाला या महिन्यात अनुभवायला मिळू शकतात आणि एक आनंदाचा क्षण तुमच्या आयुष्यामध्ये षष्ठ स्थानाचा या विपरीत राजयोगामुळे येण्याचे योग आहेत.
याचबरोबर सप्तम स्थान, या सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान आहे. इथे शुक्राची आणि सूर्याची युती झालेली आहे. परंतु मित्रांनो, इथे एक छोटासा निगेटिव्ह म्हणजे वाईट पॉईंट आहे. अष्टमाचा मालक सूर्यग्रह आहे. ज्या वेळेला या दोन ग्रहांची युती होते ना, तो 6, 8, 12चा मालक नसावा ही गोष्ट प्रामुख्यानं बघितली पाहिजे. मग तो जर अष्टमाचा मालक असेल तर काय होतं मित्रांनो, तर व्यसन लागू शकतं. एखाद्या व्यक्तीच्या आपण खूप आहारी जाऊ शकतो, ती व्यक्ती म्हणेल तेच करणे किंवा त्या व्यक्तीसाठी आपलं काम धंदा सर्व सोडून देणे. ही गोष्ट जर तुम्ही टाळली तर तुमचा हा जो महिना आहे तो अतिशय उत्तम जाईल आणि कोणालाही आहारी न जाता आपल्या कामाकडे लक्ष द्या असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला या महिन्यामध्ये सांगताय. ज्यांचे विवाह निश्चित होण्याचं वय असेल किंवा मनासारख्या व्यक्तीबरोबर विवाह व्हावा असं वाटत असेल, एखादं स्थळ येऊन गेलेलं असेल, त्यांनीच आपल्याला होकार द्यावा, तर ही बातमी तुमच्यासाठी आनंदाची येऊ शकते आणि तुमचा विवाह निश्चित होऊ शकतो. अष्टमस्थान, अष्टमाचा मालक सूर्यग्रह हा सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. त्यामुळे शरीरावर, आरोग्यावर असं काही मोठं संकट नाही आहे की ज्यामुळे तुम्हाला घरामध्ये बसून राहावं लागेल. तुमच्या प्रगतीच्या मध्ये कुठलाही अडथळा या गोष्टीमुळे येऊ शकणार नाही आहे. भाग्यस्थान, येथे केतू ग्रह विराजमान आहे. भाग्येश अष्टमात आलेला आहे आणि विशेष म्हणजे तो बुध आहे. आपली पूर्वीची शेत जमीन, पूर्वीचे कोणाला दिलेले उसने पैसे, त्याला वाटलं होतं यांनी सोडून दिले, परंतु हा योग आल्यामुळे राहिलेलं आपल्याकडचं दुसऱ्याकडे उसनं दिलेलं ते सगळं परत आणण्याचा हा योग आहे. सोडून दिलेली जमीन, त्याच्यामध्ये कोर्ट केसमध्ये चांगला पॉझिटिव्ह निर्णय आला, त्यामध्ये तुम्ही यशस्वी ठरला. उसने दिलेले पैसे सोडले होते ते पैसे मिळण्याचा योग आलेला आहे, आनंदाची गोष्ट आहे. आध्यात्मिक तत्वावरती लक्ष ठेवा, सेवा करा भगवंताची, गुरुची सेवा करा, नक्की यशस्वी व्हाल. भाग्यस्थान, या भाग्यस्थानाचा हा असा या पद्धतीनं योग या महिन्यासाठी उत्तम आहे. यानंतर दशमस्थान, दशमामध्ये तुला राशी विराजमान झाली आहे आणि या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा सप्तमामध्ये आलेला आहे. हा कधीपासून आलेला आहे मित्रांनो? महिन्याच्या अगदी सुरुवातीपासून म्हणजे 6 जुलैपासून तो तिथे आहे. आणि सूर्यग्रह या संपूर्ण शुक्र ग्रहाची ताकद वाढवण्यासाठी 16 जुलैला तिथे येतोय. मग महिन्याचा जो उत्तरार्धाचा काळ आहे, आपला जो जोडीदार आहे, जो आपण ज्याबरोबर विवाह करणार आहोत, ज्याच्याबरोबर आपण लग्न करणार आहोत, तो गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहे. तो एखादा अधिकारी असू शकतो, तो IT computer क्षेत्रामध्ये इंजिनियर असू शकतो, याचबरोबर त्याचा स्वतःचा व्यवसाय असू शकतो, रेल्वेमध्ये तो चांगला अधिकारी असू शकतो, याचबरोबर तो मंत्रालयामध्ये सुद्धा एखादा चांगला अधिकारी असू शकतो. याचा प्रत्यय, याचा अनुभव तुम्हाला मकर राशीच्या लोकांना या जुलै महिन्यात अनुभवायला मिळणार आहे. याचबरोबर एकादश स्थान, येथे मंगळ ग्रहाची वृश्चिक रास विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी हा पंचमात स्थित झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला लाभाचे योग, जे शिक्षण करताय तुम्हाला आई वडिलांची प्रचंड मदत होणार आहे, बहिणीची, भावाची.
तुम्ही फक्त तुमचं राहिलेलं शिक्षण पूर्ण करा, त्याकडेच लक्ष द्या, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगतं. द्वादश स्थान, द्वादश स्थानाचा मालक हा धनुराशीचा स्वामी म्हणजे गुरु आहे, तो पंचमात गेलेला आहे. परदेशात नोकरीचे योग, परदेशात नोकरी करून पैसे कमवून घरी पाठवण्याचा योग किंवा परदेशात शिक्षणासाठी जाण्याचा योग, फिरायला जाण्यासाठी जाण्याचा योग, परिवाराला घेऊन जाण्यासाठीचा योग, खूप दिवसांची इच्छा होती परिवारासाठी वेळ काढावा त्यासाठी पैसे खर्च होण्याचा योग, असे योग या संपूर्ण महिन्याला मकर राशीच्या जातकांसाठी स्थित आहे. आपल्यासाठी शुभ अंक 10 आहे, शुभ रंग सोनेरी आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची सुरुवात कराल? 21 तारीख, 22 तारीख, 23 तारीख आणि 24 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत आपल्यासाठी? 9 तारीख आणि 10 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपलं कल्याण होईल. मंत्र आहे ओम श्राम श्रीम श्रौम सह चंद्रमसे नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.